नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर काल गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घराघरांमध्ये आगमन झालेले आहे, गणपती बाप्पांचे विराजमान झालेले आहेत गणपती बाप्पा घरोघरी. तर श्री गणेश चतुर्थीला आपण पार्थिव गणपती पूजन करतो. प्राचीन परंपरा आपल्याकडे प्रचलित आहे. दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस, दहा दिवस अशी गणपतीची सेवा केली जाते. गणपती आणल्या जाणाऱ्या प्रत्येक घरांमध्ये आपापले रीतिरिवाज, कुळाचार, कुलधर्म, परंपरा यानुसार गणपती आणून त्यांचे पूजन केले जाते. परंतु केवळ पहिल्या दिवशी पार्थिव गणपती पूजन केले म्हणजे झाले असे नाही, तर मंडळे असो किंवा घरचा गणपती असो, जितके दिवस गणपती आहेत तितके दिवस गणपतीची सकाळ आणि संध्याकाळ शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा होणे आवश्यक आहे असे सांगितले जाते. त्याचबरोबर जेवढ्या दिवसांसाठी आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना झालेली असेल तेवढे दिवस घरांमध्ये अशा कोणत्या पाच चुका आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. घरामध्ये मासिक धर्म सुरू असेल, सुतक विटाळ अशा काही वेळेस गणपती बाप्पांची सेवा कशा प्रकारे करावी, गर्भवती स्त्री घरामध्ये असेल तर मग गणपती बाप्पांचं विसर्जन करावं का, याबद्दलची सगळी माहिती आज आपण व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी, आणि बेल आयकॉन देखील क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही एक व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहिल्या दिवशी पार्थिव गणपतीच्या पूजेच्या वेळेस ज्याही वस्तू आपल्याला लागल्या त्या वस्तूंचा आता दुसऱ्या दिवशींपासून काही काम नसणार आहे, त्यामुळे अनावश्यक गोष्टी बाजूला करून ठेवाव्यात. तसंच फुलं, दुर्वा, धूप, दीप, नैवेद्य रोजच्या रोज आपल्याला दाखवायचा आहे. आपतिष्टांसह आरती आपल्या घरी सकाळ संध्याकाळ करायची आहे. मंडळाचा गणपती असेल तर आरती अधिक उशिरा होऊ देऊ नये. दीड दिवसांचा गणपती असतो अशा घरी अधिक वेळ आरती केली जाते, परंतु अधिक रात्री उशिरा आरती घेऊ नये. रात्री झोपण्यापूर्वी गणपतीच्या आजूबाजूची जागा अगदी स्वच्छ करून ठेवावी. शक्य असेल तर भजन, गीत, संगीत वादन करून जागरण करावे. रात्री झोपण्यापूर्वी गणपतीला मनोभावे नमस्कार करावा, प्रार्थना करावी. दिवसभरात जी झालेली सेवा असेल त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी आणि अनावधानाने काही चूक झाली असेल तर त्याबद्दल क्षमा याचना करावी. दुसऱ्या दिवशीपासून दररोज सकाळची पूजा लवकर करावी. षोडशोपचारे पद्धतीनं गणपतीचं पूजन करावं. षोडशोपचारे पद्धतीनं पूजन करणं शक्य नसेल तर पंचोपचारे पद्धतीनं पूजन करावं. फुलाने पाणी शिंपडावं, तसेच गंध, अक्षता, फूल अर्पण करावी. धूपदीप नैवेद्य रोजच्या रोज अर्पण करावा. पूजा झाल्यावर विविध गणेश स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, गणेश सहस्रनामावली म्हणावी. तसेच गणपतीच्या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा किंवा यथाशक्ती जप करावा.
फुले आणि पत्री याची माहिती द्यावी. नैवेद्याला दाखवले जाणारे मोदक यांची माहिती द्यावी आणि तसे बनवायचे याबद्दल आपल्या मुलांना सांगावे. शक्य असेल तर एखाद दुसरा मोदक मुलांकडून करून देखील घ्यावे, म्हणजे आपणही बाप्पाची काही केल्याचे काही सेवा केल्याचे समाधान त्यांना मिळेल. गणेश मूर्ती समोरचा भाग नेहमी स्वच्छ ठेवावा. फळे आणि नैवेद्य वेळोवेळी काढून घ्यावे. प्रसादाचे सर्वांना वाटप करावे. फळांची, पेढे इत्यादीची योग्य व्यवस्था घरात गणपती असेपर्यंत न चुकता प्रतिदिन सकाळी संध्याकाळी पंचोपचारे पूजा करावी. पूजेतील फुले ताजी, स्वच्छ, नीटनेटकी असावीत. अशीच फुले बाप्पांच्या पूजनात वापरावीत. अखंड दिव्याचा संकल्प केला असेल तर त्या वे त्याकडे वेळोवेळी लक्ष द्यावे. घरातील वातावरण अगदी आनंदी, सकारात्मक असावे. गणपती बाप्पांची कृपा राहावी यासाठी अनन्य साधारण भावाने सेवा केली आपल्याकडून कोणतीही कमतरता राहणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यावी. अनावधानाने काही चूक झाल्यास मनापासून क्षमा याचना करावी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा गणपती बाप्पांचा जय जयकार घराघरांमध्ये करावा. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा अर्चना आपल्या घरामध्ये करायची आहे. आता आपण जाणून घेऊयात की गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये दीड दिवसांसाठी असतील, पाच दिवसांसाठी असतील, सात दिवसांसाठी असतील किंवा दहा दिवसांसाठी असतील, जेवढे दिवस घ घरामध्ये बाप्पा आहेत तोपर्यंत आपल्याला अशा कोणत्या चुका टाळायच्या आहेत. तर पहा, अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव सुरू असतो. गणपतीला विघ्नहर्ता मानले जाते, त्यामुळे अपरिहा अपरिहार्य असते. मात्र शास्त्रानुसार पूजा दरम्यान काही महत्त्वाच्या नियमांकडे दुर्लक्ष झालं तर पूजेचे इच्छित फळ आपल्याला मिळत नाही. या चुका तुम्ही टाळल्या तर तुमची पूजा यशस्वी आणि फलदायी ठरेल. तर सगळ्यात पहिला नियम जो गणपती बाप्पा घरामध्ये बसल्यानंतर आपल्याला पाळायचा आहे तो म्हणजे घरामध्ये मांसाहार आपल्याला चुकूनही करायचा नाही. बऱ्याचशा घरांमध्ये मांसाहार केला जातो, पण घरांमध्ये तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना केली असेल, जेवढ्या दिवसांसाठी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा आहेत विराजमान, त्या तेवढ्या कालावधीमध्ये तुम्हाला घरामध्ये मांसाहार टाळायचा आहे. तर मांसाहार बनवायचा नाही आपल्याला. भले दीड दिवसांचा जरी गणपती असेल, अडीच दिवसांचा, पाच दिवसांचा, सात दिवसाचा असतील, तेवढ्या दिवसांचा आपल्याला हा नियम पाळायचा आहे. कारण दहा दिवसांमध्ये श्री गणेश तत्व हे सक्रिय झालेलं असतं. आपण अशा छोट्या छोट्या चुका करतो, त्यामुळे आपल्याला सेवेचं फळ मिळण्याऐवजी त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे गणपती जेवढ्या दिवसांसाठी आपल्या घरामध्ये असतील त्यावेळेस आपल्या घराचं जे दार आहे ते बंद नसावं. आता कामानिमित्त तुम्ही घराबाहेर जात असाल तर वेगळी गोष्ट आहे, पण तुम्ही शहराबाहेर जाणार असाल तर चुकूनही असं करायचं नाही, कारण गणपती बाप्पांची स्थापना आपण घरामध्ये केली आहे. घरामध्ये एखादी तरी व्यक्ती असणं आवश्यक आहे, कारण गणपती बाप्पांची सेवा ही सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये होणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला जरी काही कामानिमित्त शहराबाहेर जाण्याची गरज पडली तर तुमच्या कुटुंबातील एकतरी व्यक्ती गणपती बाप्पांची सकाळ आणि संध्याकाळ सेवा, दिवाबत्ती, आरती करण्यासाठी घरामध्ये असावी. गणपतींची स्थापना करायची आणि मग आपण घ घराबाहेर बा गावी फिरायचं हे योग्य नाही. जर तुमच्याकडून दहा दिवसांच्या गणपतीची सेवा होत नसेल तर तुम्ही कमी दिवसांचा देखील गणपती बाप्पांची स्थापना करू शकता. जर तुमच्या घरांमध्ये गणपती बसत नसेल, गावाकडे बसत असेल तर तुम्हाला तिथे जाणं शक्य होत नसेल तर तुम्ही या दहा दिवसांमध्ये तुमच्या देवाऱ्यात असलेल्या गणपती बाप्पांसमोर बसून सांगितलेल्या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही करू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पा हे अतिशय जागृत असतात या दहा दिवसांमध्ये. त्यामुळे तुम्ही जरी गणपतीची स्थापना केली नसेल तर तुम्ही केलेल्या सेवेंच्या उपासनेचा तुम्हाला लाभ होतोच. आता या पुढची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर जर तुमचा अचानकपणे मासिक धर्म आला तर मग अशा वेळेस गणपती बाप्पांची सेवा कशी करावी? बऱ्याचशा घरांमध्ये बाजूला बसवलं जातं. तुमच्या घरात जर तसं कोणी असेल म्हणजे तुमच्या सासूबाई असतील त्यांच्याकडून हे सगळे नियम पाळून घेऊ शकता. पण आता तुम्ही एकटाच असाल तर असे तुम्हाला पाळता येत नाही, कारण स्वयंपाक तर तुम्हालाच करावा लागतो. मग अशा वेळेस काय करायचं तर पहा, पहिली गोष्ट म्हणजे गणपतीचं जे सगळं साहित्य असतं ते बाजूला ठेवावं, जेणेकरून तुमचा हात बोट तिथे हो लागणार नाही. आरतीसाठी लागणाऱ्या फुलवाती असतील, अगरबत्ती आहे, फूल वगैरे जर तर आपण प्रत्येक वेळी नवीनच अर्पण करत असतो. पण ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला बाजूला ठेवायच्या आहेत. आणि राहिला प्रश्न मोदकांचा, तर मोदक तुम्ही जेवढे तुमचा मासिक धर्म आहे चार दिवसांसाठी बाहेरून आणू आणून म्हणजे विकत आणून ते बाप्पांसमोर ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या घरातील जोही विटाळा आहे किंवा हातबोट होत लागणार नाही, हे नियम पाळले जातील आणि तुमच्याकडून गणपती बाप्पाची सेवा देखील होईल. आता ही सेवा जी आहे ती तुम्ही तुमच्या घरातील मुलांकडून करून घेऊ शकता, पतीकडून करून घेऊ शकता. पण गणपती बाप्पांची स्थापना घरात झाली आहे, तुमचा मासिक धर्म सुरू आहे, मग मी कशाला आता सेवा करू असं म्हणायचं नाही. ज्याही सेवा तुम्ही करत होता त्या तुम्ही इतरांकडून करून घ्यायच्या. हा जो नियम आहे तो तुम्हाला पाळायचा आहे आणि अजिबात ही चूक तुम्हाला करायची नाही. त्यानंतर बघा, जर घरामध्ये अचानक सुतक पडलं, भावकीतील असेल किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तींचं दुर्दैवी निधन झालं तर अशा वेळेस गणपती बाप्पांची सेवा कशी करावी? तर पहा, गणपती बाप्पांची स्थापना तुम्ही दहा दिवसांसाठी केलेली आहे, संकल्प आपण दहा दिवसांचा घेतलेला आहे. मग कुटुंबामध्ये भावकीमध्ये एखाद्याचं निधन झालं तर मग गणपती बाप्पांची सेवा सोडून द्यायची का? तर असं तुम्हाला करायचं नाही. तुम्हाला शेजाऱ्यांकडून किंवा शक्य होत असेल तर तुमच्या ओळखीतले एखादे गुरुजी किंवा ब्राह्मण वगैरे बोलून गणपती बाप्पांची सकाळ संध्याकाळ सेवा ही तुमच्या घरामध्ये करून घ्यायची आहे.
दहा दिवस सुतकाळ हा पाळला जातो. आपल्याकडे तर दहा दिवसांमध्ये तुम्हाला गणपती बाप्पांची सेवा करता येणार नाही, पण तुम्ही शेजाऱ्यांकडून बोलून त्यांच्याकडून ती सेवा करून घेऊ शकता. पण जर तुम्हाला घर सोडून जावं लागत असेल, एका कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचं निधन झाल्यामुळे, तर तुम्ही तिथेच राहणार असाल तर तुम्ही ब्राह्मणांकडून ही सेवा करून घ्यायची आहे. जेवढे दिवस बाप्पांना घरामध्ये बसवायचा संकल्प तुम्ही केलेला असेल तेवढ्या दिवसानंतर बाप्पांचा ब्राह्मणांच्या हातून किंवा शेजाऱ्यांकडून विधिवत विसर्जन हे तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर विटाळ देखील अशाच पद्धतीने आपल्याला पाळायचा आहे. कुटुंबामध्ये किंवा भावकीमध्ये एखाद्या स्त्रीची डिलेवरी म्हणजे बाळंतपण बाळंतीण झाली असेल तर तिने नवीन बाळाला जन्म दिला असेल तर अशा वेळेस आपल्याकडे दहा दिवसांचा विटाळ जो आहे तो पाळला जातो. मग अशा वेळेस आपण देवाजवळ वगैरे जात नाही, तर मग अशा वेळेस देखील तुम्ही शेजाऱ्यांकडून किंवा एखाद्या ब्राह्मणाला बोलवून से सेवा करून घ्यायची आहे. आणि तुमच्या जेवढ्या दिवसांचा गणपती बाप्पांचा संकल्प आहे तेवढ्या दिवसानंतरच बाप्पांचं विसर्जन हे तुम्हाला करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये गरोदर स्त्री आहे तर पहा, गरोदर स्त्री असेल तर गणपती बाप्पा घरामध्ये स्थापन केले आहेत, मग अशा वेळेस गणपती बाप्पांचं विसर्जन करावं का असे बरेच प्रश्न लोकांना पडतात. पण पहा, जर गणप जर स्त्री गरोदर असेल तर मग ती कितीही महिन्याची असेल तर पुढच्या महिन्यांमध्ये तिची डिलिव्हरी होणार जरी असेल तरी देखील काही गोष्टी ह्या आहेत त्या आपल्याला पाळायच्या असतात. जेव्हा गणपती बाप्पा हे आपल्या घरामध्ये येतात आणि घरामध्ये एखादी स्त्री गरोदर असते तर तुमच्या कुटुंबातील सख्या लोकांमध्ये जेच आपापसातले चुलत वगैरे आहेत किंवा चुलत जावा वगैरे असतात तेवढेच तुम्हाला पकडायचे आहेत. तुमच्या घरातल्याच लोकांपैकी एखादी स्त्री गरोदर असेल किंवा तुम्ही स्वतः गरोदर असाल तर अशा वेळेसही हा नियम पाळायचा, अन्यथा तुम्ही दूरवरच्या एखाद्या नातेवाईकाला किंवा भावकीतल्या एखाद्या व्यक्तीला डिलिव्हरी झालेली आहे आणि मग अशा वेळेस बाप्पांचं विसर्जन करावं की नाही, अशा जास्त दूरच्या नातेवाईकांचं असेल तर त्यांच्यासाठी हा नियम पाळायची गरज नाही आहे. तुमच्या घरातील जवळच्या नातेवाईकांपैकी हा नियम पाळायचा आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक भागानुसार पद्धतीनुसार वेगवेगळ्या नियम आहेत. आता काही भागांमध्ये असं असतं की घरामध्ये एखादी स्त्री गर्भवती असेल तर मग अशा वेळेस बाप्पांचं विसर्जन केलं जात नाही, मग वर्षभरासाठी बाप्पा जे आहेत ते घरातच ठेवले जातात. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीनुसार करायचे. पुढच्या वर्षी म्हणजे कसं पुढच्या गणेश चतुर्थीला नवीन बाप्पा आणायचे. आता हे देखील बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मागच्या वर्षीच्या गणपती आहेत मग नवीन गणपती आणायचा की नाही, तर असं आपल्याला करायचं नाही. मागच्या वर्षाचा गणपती आणि नवीन वर्षात म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये नवीन गणपती आणायचा आणि पुढच्या वर्षी दोन्हीही गणपती तुम्हाला ठेवायचे असतात. पूजेमध्ये दोन्हींचंही पूजन करायचं आणि दोन्हींचंही विसर्जन करायचं असं.
मागच्या वर्षी हा गणपती ठेवला, मग आता नवीन आणलेला गणपती ठेवायचा का? तर तुम्हाला करायचं तसं नाही आहे. मागच्या वर्षीचा गणपती घरामध्ये गर्भवती गर्भवती स्त्री होती म्हणून आपण त्या मूर्तीचे विसर्जन केलेलं नव्हतं. पण नवीन वर्षामध्ये बाळ जन्माला आलेलं असतं, त्यावेळेस तुम्ही जुन्या आणि नवीन दोन्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन करायचं आहे. काही ठिकाणी कसं आहे की दरवर्षी नवीन गणपती ठेवतात, एक वर्षभर त्या घरामध्ये ते तो गणपती बाप्पा असतो, पुढच्या वर्षी ते गणपती बाप्पांचं विसर्जन करतात. तर मग आता घरांमध्ये घरामध्ये गरोदर स्त्रिया आहे आणि आपल्या घरामध्ये नवीन गणपती येणार आहे, मग दोन गणपती आपण घरामध्ये ठेवायचे का? कारण पुढच्या वर्षी परत एक नवीन गणपती आल्यावर घरामध्ये तीन गणपती होतील, तर मग तीन गणपती घरामध्ये नसावेत, यासाठी तुम्ही मागच्या वर्षीच्या गणपतीचं विसर्जन हे करून टाकायचं आहे आणि नवीन गणपतीची. तर असा हा छोटासा व्हिडिओ आहे गणपती कालावधीमध्ये आपण कोणत्या चुका करू नयेत यासाठी केलेला. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका आणि ज्यांना हवा आहे त्यांच्यासोबत जास्तीत जास्त शेअर देखील करा, कारण सेवा करण्यापेक्षा सेवेकरी घडवणं यासारखं मोठं पुण्य कोणतंच नाही आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला परत माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटूया. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.